नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा सुरू झाला की बायकांची सगळ्यात आवडती रेसिपी म्हणजे लोणचं. बाजारात गेल्यानंतर एक कैरी मला दिसली आणि मला असं वाटलं की आपण हे घेऊन यावं आणि लोणचं करावं. मी कैरी घेऊन आले आणि कैरीचं चटपट लोणचं आणि झटपटलोणच आणि टेम्पररी तात्पुरतं लोणचं असं घालायचा मी निर्णय घेतला आणि आता म्हणलं आज ती रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूयात. तर मी पहिल्यांदा ह्या संपूर्ण कैरीची सालं काढून घेती आहे. ही जी कैरी आहे ही कैरी पूर्णतः आंबट नसून थोडीशी पिकलेली आहे. आपण ज्याला राजापुरी म्हणतो की नाही तसा त्या आंब्याची ही कैरी आहे. तर ही कैरी मी आता पूर्ण सोलून घेतली आणि सोलून घेतल्यानंतर ह्याचे पूर्ण अगदी तुकडे म्हणजे कोयीच्या सुद्धा अगदी बाहेरचे तुकडे अगदी छोटे छोटे जरी असतील तरीसुद्धा ते तुकडे आपण बाहेरचे सुद्धा आपण पूर्ण काढून घ्यायचेत. ही कैरी अशी कंप्लीट अशी आपण तिचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगोदर तर मोठे मोठेच तुकडे होणार आहेत, ते तुकडे आपण काढून घ्यायचे पूर्ण आणि त्यानंतर मग आपण त्याचे बारीक तुकडे करणार आहोत. परंतु कैरीचे जे तुकडे आपण करणार आहोत ते तुकडे आपण पूर्णतः संपूर्ण कैरीला लागून जे असतील ते सगळे तुकडे आपण काढून घ्यायचेत आणि ते काढून घेतल्यानंतर आपण त्या कैरीचे आता बारीक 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 असे तुकडे करणार आहोत. तर आता मी इथे बारीक तुकडे करायला घेतलेले आहेत. संपूर्ण कैरी आता पूर्ण तुकडे काढून झालेले आहेत तिचे आणि आता मी या कैरीचे बारीक तुकडे करून घेणार आहे. तर तुम्ही बघत असाल की आता कैरी पूर्ण सोलून झालेली आहे. आता मी या कैरीचे उभे आणि आडवे असे छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करणार आहे. बारीक तुकडे याच्यासाठी करायचे की ती कैरी आपण झटपट लोणचं घालणार आहोत, टेम्पररी घालणार आहोत, चालू चालू लोणचं घालणार आहोत, जे की आपण एक 8 दिवसामध्ये खाऊन संपवणार आहोत. तर त्यामुळे ह्याचे तुकडे अतिशय बारीक करायचे, ज्यामुळे ह्या कैरीच्या फोडी पटकन मसाल्यामध्ये अशा मस्तपैकी मुरतील आणि तुम्हाला लोणचं लवकर खायला मिळेल, म्हणून याचे बारीक तुकडे करायचे. आपण जेव्हा वर्षभराचं लोणचं घालतो तेव्हा त्याच्या फोडी जरा मोठ्या करतो, त्यामुळे आपण हे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत. मी सगळे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत, तुम्ही बघता आहात. आणि आता काय करायचं आहे की ह्याच्यामध्ये हळद, मीठ, तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेव्हा वर्षभराचं लोणचं बनवतो तेव्हा मीठ भाजून आपण त्याच्यामध्ये घालतो, पण इथे टेम्पररी असल्यामुळे आपण मीठ चवीप्रमाणे घालायचं.
तिखट तुम्हाला जर चमचमीत आवडत असेल तर तिखट घाला. मी इथे 2 ते 3 चमचे तिखट घातलेलं आहे, कारण माझं तिखट परत फोडणीमध्ये सुद्धा येणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का लसूण आणि कांदा यांचा मसाला असेल तर त्याचीसुद्धा खूप छान चव येते, तीसुद्धा आपण मसाला घालावा तो. तसंच माझ्याकडे मोहरी होती, ती मी घरीच मिक्सरवर काढून दळून घेतली आणि पाखडून घेतली. तशीसुद्धा मोहरी आपल्याकडे नसेल तर आपण घालू शकतो. मी अशीच मोहरी घातलेली आहे. नंतर मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 8 ते 10 पाकळ्या मी घेतल्या. बऱ्याच जणांना लसणाची चव आवडते. ज्यांना लसणाची चव आवडते त्यांनी लसूण 8 ते 10 पाकळ्या घालायला हरकत नाही, मात्र त्या अशा कच्च्याच बारीक किसणीवरती किसून घालायच्या. जर त्या फोडणीत घातल्या तर त्या फोडणीमध्ये त्या जळू शकतात आणि कच्च्या लसणाचा वास हा शेवटपर्यंत खूप छान टिकतो. म्हणून मी ह्याच्यामध्ये लसूण पाकळ्या ज्या आहेत त्या 8-10 पाकळ्या अशा बारीक किसणीने मी किसून घातलेल्या आहेत आणि त्याचा जो लसणाचा स्वाद असेल तो तुम्हाला खूप वेगळाच लागणार आहे, खूप छान लागणार आहे. संपूर्ण लसूण मागून पुढून सगळा व्यवस्थित करून घ्यायचा. लसूण असा पूर्ण किसून टाकून झाल्यानंतर मग मात्र ह्या लोणच्यासाठी आपण सगळी तयारी झाल्यावर सगळ्यात शेवटी फोडणी तयार करायची आहे. आता फोडणी तयार करताना आपण काय करायचं आहे तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं, मोहरीचे दाणे कमी घालायचे, जिरं घालायचं आणि अगदी फोडणी जेव्हा आपण लोणच्यावर टाकणार तेव्हा त्याच्यामध्ये तिखट घालायचं आणि मग ती फोडणी त्या फोडींवरती टाकायची, म्हणजे तिखट जळत नाही. आणि त्याच वेळेला हळद पण घालायची, म्हणजे हळदही जळत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही घालायचं. आपण जी फोडणी आत्ता इथे घातलेली आहे ती थोडीशी कमी पडलेली आहे आणि त्यामुळे आपण अजूनही फोडणी त्याच्यामध्ये घालू शकतो, कारण की लोणच्यावर थोडंसं तेल आल्यानंतर ते लोणचं जे असे त्याची जी तवंग त्याचा जे येतो लोणच्यावरती, तो तवंगच नुसता बघण्यासारखा आणि सुंदर असतो. तो तवंग पाहूनच आपल्याला ते लोणचं खावंसं वाटतं. मात्र मी याच्यामध्ये थोडासा गूळ घालत आहे, कारण मला गुळाची चव आवडते. तुम्हाला जर गुळाची चव आवडत असेल तर तुम्ही नक्की याच्यामध्ये गूळ घाला, कारण गुळाची चव खूप छान लागते. एरवी आपण बडीशेपसुद्धा याच्यामध्ये घालू शकतो. मी आज बडीशेप घातलेली नाही आहे, पण मी नंतर ती बडीशेप मात्र घालणार आहे कुटून नक्कीच. पण बडीशेप घातली की बडीशेप आणि गूळ यांची चव खूप सुंदर लागते. तर तीसुद्धा आपण याच्यामध्ये कच्ची बडीशेप घालायची आहे कुटून मिक्सरमध्ये. आणि अशा पद्धतीने हे लोणचं तयार झालं आहे. मला लोणच्याला थोडंसं तेल कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं तेल अजून परत वरून घालणार आहे. आणि ते तेल थोडंसं आपण त्याच्यामध्ये घातलं की त्याच्यावरती थोडासा तेलाचा तवंग त्या लोणच्यावर नक्कीच येणार आहे. तर मी आता पुन्हा थोडंसं तेल मी फोडणीचं त्याच्यावर घालणार आहे. आणि आता हे लोणचं मी फोडणी घातल्यानंतर लोणच्याच्या फोडी त्या कढईमध्ये पूर्ण तेल पुसून घ्यायचं, म्हणजे तेल वाया जाणार नाही अशा पद्धतीने ते पुसून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने हे लोणचं व्यवस्थित छान मुरेल असं. अजूनही जर तेल कमी पडत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एकदम तेल न घालता त्याला थोडा वेळ एक 10 मिनटं तसंच ठेवा आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये तेल गरम करून गार करा आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता. आणि मग त्या तेलामध्ये या लोणच्याच्या फोडी खूप छान मस्त मुरतात. आणि तुम्ही हे लोणचं अगदी झटपट असल्यामुळे आणि केल्यामुळे तुम्ही ताबडतोब जेवतानासुद्धा तुम्हाला लगेच ते घेता येतं आणि तुम्ही ते घेऊ पण शकता. तर असं हे आपलं आता लोणचं तयार झालेलं आहे. आणि ह्या लोणच्याची चव कशी लागते हे नक्कीच आपल्याला पाहण्याची उत्सुकता असते, मी ते पाहणार आहे. तर लोणचं अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. आणि ह्याला आपण जो गूळ घातलेला आहे त्या गुळाची चव खूप सुंदर लागते आहे. ह्यात तुम्ही बडीशेप कुटून घातल्यानंतर त्याची चव आणखीन अप्रतिम लागणार आहे. तुम्ही नक्की त्याच्यात बडीशेप कुटून घाला. तर अशा पद्धतीने हे आता आपलं असं हे सुंदरसं लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण हे लोणचं खाण्यासाठी नक्कीच वापरू शकतो आणि चव घेऊ शकतो.
हे लोणचं आता छान मुरलेलं आहे आणि छान तेलही सुटलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, सगळ्यांपर्यंत शेअर करा. नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर सादर होईल. तेव्हा धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.